मित्रांनो, आपला आळंदमधला दिवस दुसरा आणि आत्ताच उठलोय. वाजलेत काहीतरी साडे अकरा का बारा वाजलेत, कारण की रात्री नाईट मारलेली, तुम्हाला पण दाखवलेला. कालच्या पटापट आता फ्रेश होऊ आणि थोडासा वर्कआउट करायचा आहे, मग थोडासा पुशअप्स आणि सूर्यनमस्कार वगैरे मारू आणि जाऊ डायरेक्ट आंघोळीला. मग आंघोळ झाल्यानंतर परत भेटू आणि आज काय काय दिवसभरात कुठं कुठं आम्ही फिरणार आहे ते तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये. तर स्टे ट्यून गाईज. आणि जे पण चॅनलवरती नवीन आहे तर भावांनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो, कारण की इज्जत तो बनते तो इज्जत दो. तर जास्त काय नाही, आता पटापट वर्कआउट वगैरे करतो आणि तुम्हाला थोडे सिनेमॅटिक दाखवतो आणि जातो. ठीक आहे, भेटू आंघोळ झाल्यानंतर. तर मित्रांनो, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि तेच कपडे घातलेत, हर्षदने पण तेच घातलेत, कारण की नंतर आपले राजू शेठ उठल्यानंतर आजचा गाणगापूरला आहे ना,
प्लॅन बनेल तसे कपडे चेंज होतील.
हां <laughs> जसा प्लॅन तसा कपडे चेंज. आणि आता खायला बसलोय आणि ह्याला सुसला बोलतात, हे कुरमुऱ्याचे म्हणतात. ठीक आहे, आपल्या इथं कांदा पोहे असतात आणि इकडं सुसला असतात.
आज थांबणार आहे ना?
तर आ हां आज थांबणार आहे.
आज थांबणार आहे ना?
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर नवीन ब्लॉगवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, दिवस दुसरा आणि आंघोळ वगैरे झाली आहे आणि नाश्ता वगैरे पण तुम्ही बघितला असेल. तर ते जे माझा म्हणजे इकडचा जो नाश्ता आहे तो आपल्या इकडे कॉन कांदे पोहे असतो आणि इकडं तो जो आहे तुम्हाला मी मगाशी सांगितला, ती माझी फेवरेट डिश आहे. <laughs> कधी पण आलो ना की मला ती लागते म्हणजे लागतेच.
पण नाव
आणि
त्याचं नाव तुम्ही गेस करा.
गेस नाही, त्यांनी मगाशीच बघितलं ते. आणि ती माझी स्पेशल, तर आईला पण माहिती आहे इथं, मग त्यांनी जरा बनवून दिलेली तर खाल्ली. आणि आता विषय असा झाला आहे, आता वाजलेत काहीतरी तीन. तर आता आम्ही चाललो आहे गाणगापूरला. मस्तपैकी हर्षद बबडे पण आउटफिट बघा, चेक करा चेक करा ब्रोला चुम्मेवरी. चला तर खाली आपली गाडी वगैरे थांबली, तर जाऊया फटफट खाली. आणि म्हणून जे पण चॅनलवरती नवीन आहे पटापट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पटपट जाऊ, लांबलेट विषय, full power power in the house baby. चला जाऊ.
चावी खाली ठेवू का?
हा चावी दे खाली. चला बाय बाय बाय.
लवकर या.
हो तर जाऊ, आपली गाडी पण रेडी आहे, पद्धतशीर काम पच्चीस. आणि एन्जॉय के दिल में फुल एन्जॉय.
थोडा फोटोशूट चाललाय.
नाही, हे फोन मी आंघोळीला गेलो.
डायलॉग
हे बाय भावा, तू असशील तुझ्या घरचा पटेल, चल हटके टकेल.
स्टार्ट.
तू फक्त बघ, तू फक्त एवढं बोल की हा मे हू, मग मी पुढचं वाक्य बोलतो.
नको.
बोल ना.
तू
नाही
मी नाश्ता करून निघालो. काय जेवली, काय होतं डब्याला?
ती तर मी अशी पण मारतो.
कोण?
बाय the way, आजचा लुक कसा वाटतो भावानो? काम पच्चीस
बाबा आहेत ना.
Let's go, let's go.
सूट नाही होत.
आत्ता बघा आत्ता.
शेगाव.
यो यो यो, check check, mic check, sound check, ह्याचा चेहरा पण चेक, पाऊस check,
बाहेर entry ना धूळ उडायला लागली माझी. शांत बोलायचं. एकदम
face check, face check. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता पोहोचलोय आणि गाडी तिकडे पार्किंगला लावली आहे आणि आता इथून आम्ही आतमध्ये जाणार आहे गाणगापूरला. तर जाऊया फटाफट आतमध्ये आणि तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक एन्जॉय करा. ठीक आहे, चला लवकर पोहोचलोय आणि लवकर घरी जाऊया आणि बघूया टाइम भेटत तर शेतात पण जाऊया. तर चला निघूया इथून, let's go. चला मित्रांनो, फोटोशूट फोटोशूट फोटोशूट, झाप झुप झाप झुप.
इकडे
क्वालिटी बघा, क्वालिटी बघा, क्वालिटी बघा, क्वालिटी.
दिल कसं झापूक झुपूक.
तर मित्रांनो, दर्शन वगैरे एकदम प्रॉपर झालं आणि आतमधलं कसं आहे माहिती आहे का, एक असा गुफा टाईप बनवलाय चौकोनी आणि तिथून आतमधलं जे देव आहेत ना त्यांचं दर्शन होतं आणि एवढं भारी आहे ना, म्हणजे इथं एक दुसऱ्या गोष्टीनं विचार असा असतो त्याचा की तिथं भूत वगैरे उतरवतात तिथं, असा विषय आहे इकडं.
ये ना एक नंबर.
आणि बा आम्ही दोन टाईम लास्ट वर्ष म्हणजे आले, दोन हजार बावीसला आले वाटतं, तेव्हा पण बघायला नाही भेटलं आणि आता पण एवढं कोणाचं काय नव्हतं, काय विषय नाही. आणि आपला हर्षद बबडे एकदम सिनेमॅटिकमध्ये एकदम घेतोय फुल पद्धतशीरमध्ये.
चला तर मग आता जाऊया घरी. आणि राजूला माहित नाही आम्ही त्याचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे, कारण की त्याला असा हे नाही म्हणजे सेलिब्रेट करायची इच्छा नाही, पण तरी सुद्धा आम्ही करणार. काय बोलतो, सेलिब्रेट करणार की नाही भावाचा बर्थडे?
काय
<laughs> त्याला माहित नाही.
जोरात.
बघूया काय सीन होतंय, त्यासोबत जायला भेटतंय की नाही. तर अजून एक आहे गावातले एक ओळखीचे आहेत, त्यांच्या त्यांच्यासोबत आम्ही जाणार आहे. जरा जातो, केक वगैरे घेतो आणि प्रोफेशनलमध्ये आणि काम पच्चीस करून टाकू. बघूया कसा होत आहे, मला तर काय माहित नाही. आणि बाकीचं काय
बाकीचा भाषेचा विषय होणार आहे थोडं, आम्हाला समजत नाही थोडी भाषा इकडे.
भाष <laughs> चल ते तेवढा काय विषय नाही, आपला राजूभाई सोबत आहे बस, काम बस एकदम पद्धतशीर.
दुकानवाल्यासोबत बघू आता.
<laughs> बघूया काय विषय तिकडे बघ, पहिलं बघूया.
कसं राजू दादा मार आहे.
इथं इथं आपले मोहनजोदडो सारखे केक नाही भेटत रे. बघूया जो आवडेल तो उचलाल आणि घेऊन येईल. तर चला निघ जाऊया आपण. मित्रांनो आता गाणगापूरचं दर्शन वगैरे घेऊन झालंय आणि आता जाणार आहे आम्ही दत्त मंदिरला.
एक मिनिट थांबा. हा हा, मग तेच सांगा मला. फोटो काढतोय फोटो.
आणि आता हर्षद इथं थांबले, हनुमान दादा फोटोशूट चालू आहे त्याचा. तर आता इथून जाऊ तिकडे डायरेक्ट भेटतो तुम्हाला. जास्त वेळ नाही थांबणार आहे, बघूया कसा विषय. तर जाऊया आपण डायरेक्ट तिकडे, तुम्हाला डायरेक्ट मंदिराच्या इथे जाऊन भेटतो. ठीक आहे, चला. झाला हर्षद सेट मोरया झाला का?
गणपती बाप्पा बजरंगबली की जय.
जय. चला झाला, फोटो वगैरे काढून झाला, आता निघूया. मित्रांनो फायनली पोहोचलोय आणि आम्ही लास्ट आलेलो दोन हजार बावीसला, त्यानंतर आत्ता आलोय. बघा फक्त व्ह्यू बघा तसा. चलो बॅक साईडून आपण दुसऱ्या साईडून आलो ना, इथूनच येतो आपण. बॅक साईडून आलोय की इथूनच येतो.
इकडून येतो रे. रस्ता रस्ता उडून
दुकान वगैरे बंद आहेत सध्या.
असेल तर पुढे मागे असेल रस्ता, मला माहिती
आम्ही आलेलो तेव्हा दोन हजार बावीसला काय ब्लॉग वगैरे नव्हतं बनत, तेव्हा आम्ही स्नान केलेलं आपल्या नदीमध्ये. ह्या टायमिंगला नाही. हा
नाही. आपल्या हिंदू हिंदू धर्मात घालत नाही. असं इथं आहे.
डेंजर, हे डेंजर सीन. आता पहिलं दर्शन वगैरे घेऊ आणि दर्शन घेऊन मग नंतर इकडे खाली जाऊ
चल की मग.
पाणी पिणार आहे का?
नदीमध्ये. ठीक आहे, चला.
मित्रांनो फायनली दर्शन वगैरे झालंय आणि आता चाललोय आम्ही घरी. काय बोलतो, काय विषय?
बस काय, दर्शन एकदम मस्त झालं.
पण विषय असा झालाय की किती सहा वाजले ना, सहा सात वाजलेत.
हो का, सव्वा झाले.
पण विषय असा झालाय की आता इथून घरी जायला एक दीड तास लागेल, ठीक आहे, म्हणजे वाजतील सात साडेसात. त्यानंतर एक गाडीचा जुगाड करायला लागेल रे. <laughs>
गाडी देणार आहेत बाबा.
गाडी बाबा बोललेत की का हा एक जण ओळखीचा, तर का गाडी वगैरे बघू. आणि तुम्ही बोलत एवढा स्लो का बोलतो, कारण की गाडीत बसला तरी सुद्धा आवाज जातो बाहेरचा. <laughs> तर विषय असा आहे, त्याला माहित नाही आम्हाला बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे आणि <laughs> गाडी पाठी आलेली आहे.
आपण नंतर बोलू, नंतर बोलू.
<laughs> नंतरचा विषय नाही, पण आणणार भाई, सेलिब्रेशन करणार, काय पण विषय होऊन दे.
चला.
तर चला गाडीमध्ये बसू, फेकून दे आणि जाऊया. चला
Let's go.
चला बसलो आहे काम पच्चीस. आता निघूया आपल्या घरी.
बाबांना
भावांनो फायनली पोचलोय आणि विषय असा झालेला <laughs> की तो बोल तोच बोलायला स्वतःहून की आळंदला जाऊया म्हणून, की आजी बाबांना खायला वगैरे काहीतरी आणू.
अभि जुगाड करते आता बघू. बाबा
पण बघूया काय विषय. आणि विषय असा झाला, प्लॅन कॅन्सल झाला पाहिजे.
बाबा
बघूया, जायचंय काहीतरी गाडीचा जुगाड करू आणि जाऊ. फायनली इन the house भाई भाई.
कुठं कशावर?
चला
मी टोपी घालून आलो मग. अकी काय लय एकटे एकटं उभा आहेस
बोला काय भावा, बोललो जरा मुंबईला नाही तर इकडे तरी थोडाफार जरा सेलिब्रेशन करायला भेटेल. पण
का? काय झालं?
काय भाई, त्याने प्लॅन वगैरे कॅन्सल केला, केक वगैरे नाही घेऊन दिला भाई, बॉम्ब वगैरे घ्यायचे होते ते पण नाही. जाम वाईट वाटतंय. काय करणार आहे, चार शिव्या घालून जरी बोलला असता घे म्हणतो घेतला असता.
आई
<laughs> तुम्हें क्या लगा नहीं लेंगे? गलत. जब तक फोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं. लाव रे तो पाठचा व्हिडिओ. तर मित्रांनो इकडं मार्केटमध्ये आलेलो खरं आहे, <laughs> पण ज्याचा बर्थडे तो पण आमच्यासोबतच आहे आणि तो आम्हाला अडवतोय, नाही नाही घ्यायचा नाही घ्यायचा चालू आहे त्याचा. पण तरी पण आम्ही त्याला टांग देऊन कल्टी मारून आलोय, <laughs> कल्टी मारून आलोय आणि आता चाललोय फटाका वगैरे घ्यायला. तर बघूया पहिला तो शॉप कुठे आहे. इथं जरा विचारलं एकाला, तो बोलला तिकडे बाहेर बस स्टॉपच्या इथं आहे, एकच आहे आळंदमध्ये. तर आता तिथं जातोय आणि केक पण लगेच घेऊन ठेवतो, कारण की हा गाडी थांबवणार नाही आम्हाला तर माहिती आहे. काहीतरी का बा काहीतरी बहाणा देऊन कल्टी मारली, काय बोलतो आईच्या गावात डेंजर सीन आहे भाई.
हा
बघूया त्याचा नाही नाही चालेल, आम्ही दोघंच जाणार होतो, पण भाई अचानक काय माहिती काय झालं त्याला, रस्त्याच्या मध्येच बोलतो आम्हाला की भाई
आळंदला
घ्यायचा आहे म्हणून, की म्हणजे थोडा शॉपिंग करायची आहे म्हणून आळंदच्या मार्केटमध्ये आलोय. पण भाई त्याला बोललो गाडी थांबतो जरा, केक दिसलेला म्हणून थांबवलीच नाही भाई, <laughs> बोलतो करायचंच नाही मला. तर चला आपण जाऊ तिकडं. आणि नाही नाही बोलून सुद्धा आम्ही घेतलंय बघा, <laughs> दोन केक घेतले आणि अपर शॉट घेतले आणि एक सिंगल शॉट आहे तो डिक्कीमध्ये. ठीक आहे, काय वाटलं होतं नाही घेणार, अरे भाई बोललोय तर करणार. <laughs> तो तरी पण बड्डेचा आहे, पण तो बोलत होता नको नको, तरी सुद्धा आम्ही घेतलाय.
विषय भावाच्या बर्थडे आहे.
त्याला माहित पण नव्हता, पण नंतर त्याने आम्ही पुढे आल्यानंतर त्याला कळलं अरे हे लोक कुठे आहेत, गायब आहेत दोघं जण. <laughs> मग जाऊन पहिला घेतला. आता घेतले तो मेडिकलमध्ये घेतलाय, थोडंफार त्याला सर्दी वगैरेचं घेतलोय, गोळ्या वगैरे.
विषय विषय सांग.
विषय
विषय विषय फक्त एकच दुकान आहे फटाक्याचं.
विषय फक्त एकच दुकान आहे भावनो इथं फटाके, ते पण बंद होतं, जरा डील करून घेतलंय, घरातून बोलून त्याला बाहेर काढून घेतलाय.
घरातनं बोलवून काय
चला तर आता निघूया इथून आणि घरी जाऊन भेटू तुम्हाला.
फॅमिली बर्थडे केक
बाबा
ते राहू दे.
पहिला हा केक कापून घेऊया आपण.
हा हा
happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दादा, happy birthday to you.
happy happy दादा, happy
थोडस थोडस चालतं एवढं.
ए अरे उपवास आहे ना,
अरे हा, पहिलं खावा तुम्ही. हा
उपवास सोडलाय ना?
खावा, पूर्ण खावा.
थांब थांब
तुम्ही भरवा, तुम्ही भरवा त्याला.
फोटो काढ, थांब फोटो काढ,
थोडंसंच घे मला मी. अरे हे घे, हे घ्या, हे घ्या, हे फुल बघ.
बाबा
थांब थांब, रोज दे रोज.
रोज रोज रोज
जरा अशीच हा करते.
इकडं बघा, इकडं बघा,
काय ते समजत नाही.
क्रीम आहे ती, क्रीम.
रवा केक.
थांब, बाबांना बोल चेरी द्या, चेरी.
बाबा काय देतो बाबा.
भरवा त्याला.
नातू आजोबा. ए ए ए आ, आमच्या हातनं नाही खाणार.
आय खा, भरवायचं आहे, थांब.
हे हे हा फोटो अरे व्हिडिओ घेतोय.
Done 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 done
Done done done finally
successful plan done. Cherry
done. आता किती आवडीने खाल्ली बघ, आवडत नाही.
हे
ए, फिरव ती फिरव.
तर मित्रांनो बॉम्ब घेतलेत आणि तिकडं केक आहे. तर आता पटापट सेटअप करू इथं आणि पटापट काम पच्चीस करू, सेलिब्रेशन करताना भेटू.
पुढंच
आणि त्याच्या आधीचं तुम्ही बघितलं असेल खाली फॅमिली एक सेलिब्रेशन केलं आम्ही, ठीक आहे. तर दोन केक आणलेले, एक खाली कट केला. आता the boys झुकेगा नहीं साला, क्या
कुठे आहे चाकू?
काम पच्चीस त्याच्या आत नाहीच आहे, त्याच्या आत नाहीच आहे.
कुठे?
तर चला तुम्हाला सेलिब्रेशन करताना दाखवतो. Let's go. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear brother, happy birthday to you.
happy birthday
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल.
कपडे चेंज करू मस्त
जाऊन दे, जास्त नाही. चला
तुम्ही गाडी घेऊ ज्युपिटर आणि त्या हॉटेल चालू बघता त्या ते कॅश आहे पाणी घेऊन
चला मित्रांनो, जरा विषय वेगळा आहे, समजून घ्या.
चावी कुठे पडली रे?
विषय गंभीर झाला.
एवढे बाईकची चावी घरात
जे आम्ही बॉम्ब वगैरे घेतलेले,
टाकाय टाकणार आहेस ते फाटफूट फाटफूट
हा मग टाकणार भाई, खराब झालाय टाकणार.
व्हिडिओ काढले असेल ना तुझी वाकडा तिकडा वाला.
हा हा आता काय ऑप्शन नाही भावनो.
अरे ते सोड एवढ्या, अरे ती पळताना चावी पडली असेल माझी.
आई ग, विषय एवढा डेंजर झाला ना भावानो.
हात चिकट झाले.
जे आम्ही फटाकडे घेतले इथून आळंदवरून, एकदम थर्ड क्लास क्वालिटी, एकदम थर्ड क्लास. कारण की हे आम-, आम्हाला एकदम अचानक प्लॅन झाला गावाला यायचा. जर आधी माहीत असतं ना तर मुंबईवरूनच घेतले असते. पण भाई आता कळालं, ह्याच्या पुढे जर कधी आलो तर इकडच्या भरोश्यावरती नाही राहणार फटाकडे भाई.
बाई मी मी काय बोललो माहिती का तुला? तुला मी कालच्या दिवशी बोललो तू घरी चल काय
आणि तो, तो एवढा तावमध्ये कसा बोलतो, तो कसा बोलतो, अरे तुम एक बार लगा के तो देखो.
हा
<laughs>
देख लिया.
जिंदगी झाट हो गई नसीब.
जिंदगी बकवास करून टाकली पूर्ण भाई.
पॅन्टीत बॉम्ब घुसता घुसता राहिलाय.
<laughs> तेवढाच बाकी होता.
आणि लवडे चावी कोणाची
आम्ही एवढा पळालो ना भाई, डेंजर सीन झाला भाई. तरी पण आता नॉर्मल आम्ही सेलिब्रेशन केला, काय विषय नाही, ठीक आहे, ॲडजस्ट.
नाही नाही खाली रस्त्यावर पडले असेल वाटतं माझ्या.
गायगायमध्ये जे पण झालं ते विसरून जावं आता, काय प्रो- अर्थ नाही पण ठीक आहे.
चालेल, आपण मुंबईला जाऊन परत घेऊ बॉम्ब, परत लाव बॉम्ब लाव.
हा फक्त बॉम्ब लावू. <laughs> चला तर मित्रांनो, आजची हॅपी एंडिंग आपण ह्याच ब्लॉगमध्ये इथंच करू. आत्ता रात्र पण झाली आहे.
हा.
तर मित्रांनो आपण आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. आपण भेटूया आपल्या उद्याच्या किंवा आता हां डे थ्रीचा पण एक ब्लॉग येईल. तर आपण भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.
खाली ठेवून स्विमिंग चेंज करणार आहे.
तोपर्यंत बाय.